व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला दिसतो रेड ड्रेस आणि मी कटिंग करत आहे. आणि आज आहे सत्तावीस फेब्रुवारी, मराठी भाषा गौरव दिन आणि त्यानिमित्ताने इथे शाळेमध्ये एक कार्यक्रम आहे, असंच होतं ना तुलाही. कवी आणि संगीतकार मिलिंद जोशी, काव्य संगीतकार मिलिंद जोशी प्रस्तुत मनोरंजक काव्य अनुभव, कविता, गझल, काव्य, हा हास्य कविता आणि किस्से असा हा कार्यक्रम राहणार आहे. आणि मुलांचे स्टॉल असणार आहेत, तिथं जायचं आहे. पण हा ड्रेसही मला अर्जंटमध्ये शिवायचा आहे, तर बघते कसं जमतं ते. आणि असे कार्यक्रम असतील ना, मी आवर्जून जातेच, कारण मला तो खूप छान वाटतं. बरंच काही बोलतात ना, ऐकायला आणि शिकायला भेटतं. आपल्या बिझी शेड्यूलमधून अशा गोष्टीसाठी वेळ काढणं तितकंच गरजेचं असतं. कंटिन्यू तुम्ही चोवीस तास फक्त एक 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 काम करू शकत नाही, ब्रेक असणंही तितकंच जरुरी असतं. आणि आपल्या भाषेचे असे काही कार्यक्रम असतील तर त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजतं की का आहे आपल्या भाषेची शैली किंवा काय एक कार्यक्रम करतात किंवा त्याचं महत्त्व काय आहे. तुम्ही जात असतील तर तुमच्या मुलांनाही घेऊन जावा. आपली जी बोलीभाषा आहे मराठी, त्याच्याबद्दल आपल्या मुलांनाही सगळं माहिती असणं तितकंच गरजेचं आहे.
तुम्हाला कार्यक्रम आणि कविता ऐकवण्याचा, की मला अशी खात्री की तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि तसा आमचा पूर्ण प्रयत्न सुद्धा असेल. मी आत्ता जसं बोलतोय तसंच संपूर्ण कार्यक्रमात तुमच्याशी संवाद साधत साध साधतच कार्यक्रम चालत राहील. त्यामुळे म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू का की आज तुम्हाला माझ्या कविता ऐकवायचं माझं स्वप्न पुरं झालं. आज तुम्हाला माझ्या कविता ऐकवायचं माझं स्वप्न पुरं झालं. नाही म्हणजे आम्ही येणारच होतो इथे, पण तुम्ही सुद्धा आला ते खूप बरं झालं. माझ्या वेगवेगळ्या कविता आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. माझ्या वेगवेगळ्या कविता आज मी तुम्हाला ऐकवणार आहे. काही रचना चक्क हार्मोनियम हातात घेऊन गाणार सुद्धा आहे. माझ्या कवितांसारखीच प्रामाणिक तयारी करून आलोय पक्की. माफ करा, स्वतःच्या कवितांना मीच प्रामाणिक म्हणतोय, पण प्रामाणिकपणे म्हणतोय की माझ्या कवितांसारखीच प्रामाणिक तयारी करून आलोय पक्की. त्यामुळे तुमचा आणि आमचा मिळून वेळ छान जाईल हे नक्की. तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा रसिक सगळे मनस्वी आणि जाणकार आहात. हे कौतुक मी का करतोय याचं कारण तुम्हाला पुढच्या वेळेत कळेल, मी काहीतरी मागणार आहे तुमच्याकडून. तुम्ही सुद्धा रसिक सगळे मनस्वी आणि जाणकार आहात. आवडलेल्या ओळींना दिलखुलास दाद देणार आहात, देणार आहात ना? एवढं सगळं ठरल्यानंतर मग आता सुरुवात करायला हरकत नाही. पण एक मात्र नक्की की आपल्यासारख्या रसिकांशिवाय कार्यक्रमाला बरकत नाही, कार्यक्रमाला बरकत नाही. तर असंच होतं ना तुलाही च्या या प्रयोगात आम्ही चौघं तुमचं स्वागत करतो. प्रश्न पडला असेल मी चुकून चौघं म्हणलो का काय? चुकून म्हणलेलो नाही. तर तबल्यावर रक्षानंद पांचाळ, टाळ्या वाजवायला हरकत नाही.
गिटारवरती संजय महाडिक, मी कवी मिलिंद जोशी आणि चौथा माझ्यात असलेला संगीतकार मिलिंद जोशी. तर असं चौघं आम्ही तुमचं स्वागत करतो. आणि काळजी करायचं कारण नाही, कारण की कवी मिलिंद जोशी आणि संगीतकार मिलिंद जोशी हे एकमेकांचा खूप आदर करतात, त्यामुळे कधीच कोणीच एकमेकांवर कुरघोडी करायचा प्रयत्न करणार नाही. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा कवी थोडासा एक पाऊल मागे येईल, जेव्हा आवश्यक असेल तेव्हा संगीतकार एक पाऊल मागे येईल. पण इथे जे काय घडणार आहे ते कवितेसाठी, मराठीसाठी आणि आपल्या रसिकत्वासाठी. तर कविता कशी असते, काय असते याच्याबद्दल जर मी आपल्याला म्हणायचं झालं तर असं म्हणू शकतो की कधी गुलाबी कविता कशी असते, कधी गुलाबी जरा लाजरी, कधी गुलाबी जरा लाजरी, कधी धुंदती गर्द केशरी. ही कविता तुम्ही डोळे मिटून ऐका, तुमच्या डोळ्यासमोर काहीतरी गमतीदार रंग यायला लागतील. कधी गुलाबी जरा लाजरी, कधी धुंदती गर्द केशरी, हरित हरित कधी ओली नवथर शांत निळाई, कधी दूरवर कधी लालसे होई स्पंदन, कधी लालसे होई स्पंदन, कधी शीतलसे पिवळे चंदन, कधी बोलकी बहुरंगी ती, कधी बोलकी बहुरंगी ती, कधी शुभ्र मौनाची ज्योती. कविता असते सखी मनाची, कविता असते सखी मनाची, तिला मनाचा संग हवा. कविता असते सखी मनाची, तिला मनाचा संग हवा. मनी जरासा तरंग उठता, मनी जरासा तरंग उठता, कविता घेते रंग नवा, कविता घेते रंग नवा. झाडाला एका स्पर्श करता, झाडाला एका स्पर्श करताच आतून आतून जाणवलं काही. शब्द नव्हते, सूर नव्हते, तरी सुद्धा ऐकू आल्यासारखं वाटलं काही. शब्द नव्हते, सूर नव्हते, तरी सुद्धा ऐकू आल्यासारखं वाटलं काही. एकदा उभे राहिलो की आम्ही आयुष्यभर उभेच असतो. एकदा उभे राहिलो की आम्ही आयुष्यभर उभेच असतो. ऋतू बदलत जातात तसे आम्ही सुद्धा बदलत जगतो. मतं असतात आम्हालाही, मतं असतात आम्हालाही, ती सांगायला आम्ही भीत नाही. पण काही दिसलं की लगेच भुवया उंचवायची आमच्यात रीत नाही. झाड म्हणाल, मतं असतात आम्हालाही, ती सांगायला आम्ही भीत नाही, पण काही दिसलं की लगेच भुवया उंच उंचावायची आमच्यात रीत नाही. अस्तित्वाचा प्रत्येक कण इथेच राहून सुद्धा आमच्या संपर्कात असतो. अस्तित्वाचा प्रत्येक कण इथेच राहून सुद्धा आमच्या संपर्कात असतो. दिसणारा तर दिसतोच कण, न दिसणारा सुद्धा आतून कळतो. एका जागी राहून सुद्धा कळलेलं आयुष्याचं मर्म आहे. एकाच जागी राहून सुद्धा कळलेलं आयुष्याचं मर्म आहे. शेवटचं पान असेपर्यंत सावली द्यायचा आमचा धर्म आहे.
प्रश्न पडला मला प्रश्न पडला मला की झाडाचं हे मनोगत मला ऐकू आलंच कसं? प्रश्न पडला मला की झाडाचं हे मनोगत मला ऐकू आलं कसं? शब्द नसून, सूर नसून मला हे सगळं कळलंच कसं? लक्षात आलं, लक्षात आलं की कोरडे झालो तरी आपण माळ रान ओसाड नसतो. कोरडे झालो, कितीही कोरडे झालो तरी आपण माळरान ओसाड नसतो. खोलात जाऊन पाहिलं तर मुळात आपण सुद्धा एक झाड असतो, आपण सुद्धा एक झाड असतो. अशीच एक झाडाची प्रतिमा प्रेमकवितेबद्दल उमटलेली आहे. ती अशी आहे छोटीशी की तिची आठवण येते, तिची आठवण येते तेव्हा जणू काही मी झाडच होतो. कसं झाड होतो म्हणजे काय होतं ऐका, की तिची आठवण येते तेव्हा जणू काही मी झाडच होतो, एका जागी खिळून जातो आणि तरीही फुलून येतो. तिची आठवण येते तेव्हा जणू काही मी झाडच होतो. किती वेळ हात ठेवले, फोटोच नाही काढला कोणी. तर ती तिची आठवण येते तेव्हा जणू काही मी झाडच होतो, एका जागी खिळून जातो तरी आणि तरीही फुलून येतो. कविता सुरूच आहे पण पावसाचा विषय आला नाही, असं कसं होईल मग? कविता सुरू असताना झाड आलं मग हळूहळू पाऊस येणारच. पण परत एकदा प्रेमकवितेचंच आलंय की पावसाबद्दल तुला जे वाटतं, पावसाबद्दल तुला जे वाटतं आणि मला जे वाटतं यात जमीन आसमानचा फरक असेलही. पावसाबद्दल तुला जे वाटतं आणि मला जे वाटतं यात जमीन आसमानाचा फरक असेलही, पण त्यामुळे पाऊस खोटा ठरत नाही. भरून यायचं ते भरून येतच, कोसळायचं ते कोसळतच, भिजायचं ते भिजतच, वाहून जायचं ते वाहून जातच, आणि तरी कुणीतरी पावसाची वाट पाहतच.